बारा ते तेराव्या शतकातलं खंडोबा मंदिर, तिथं जर हे संगीत वाजत असेल तरी ही काका पुतण्याची जोडी पूर्ण आनंद घेतल्याशिवाय राहत नसते. तर रामकृष्ण हरी मंडळी, देवगडच्या कमानीच्या पाया पडून आज आम्ही सगळं घरदार दोन्ही गाड्या भरून निघालो होतो छत्रपती संभाजीनगरचं ग्रामदैवत आणि आमचं कुलदैवत खंडोबाच्या साताऱ्याला. झुंगे कुठं चाललो आपण? बाप्पा. आणि काय शास्त्र असं माहिती नाही, जसे लोक खंडोबाच्या जेजुरीला जाते तसं आम्ही इथं साताऱ्याला येत राहतो. आणि जेजुरीला पण एक दिवस जायचं. चला आता दर्शनाला. देव तर लय उंचावर नव्हता, पण दम लागल्यावर बाई दोन्ही नातवांचा हात धरून चालली होती. म्हातारे दम लागला काय? मग आणि जसं आम्ही मंदिराच्या आवारात प्रवेश केला, डायरेक्ट नवीन जगात आल्यासारखी फिलिंग आली. काय ती दीपमाळ, काय तो भंडारा, काय ते भव्य दिव्य मंदिर, सगळंच येळकोट येळकोट जय मल्हार होत. आमचं टाबर तर गेल्या गेल्या भंडाऱ्यात नाचायला काय लागलं, खोबऱ्याचे तुकडे काय फेकायला लागलं. त्याला म्हणलं अरे भो थांब, आधी दर्शन घेऊ. दर्शन झाल्यावर पुढच्या ब्लॉग मध्ये जागरण गोंधळच करायचं. पण जेव्हा मंदिरात गेलो असं वाटलं स्वतः भगवान खंडोबा माझ्यासमोर अवतरित झाले. त्यांच्या डोळ्यातला जिवंतपणा मी कधीच विसरू शकत नाही.
त्यांच्या डोळ्यातला जिवंतपणा मी कधीच विसरू शकत
आणि जसं मी दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो, एक अतिसुंदर संगीत ऐकू यायला लागलं, कारण इथं जागरण गोंधळ चालू होता. आणि आपला नंबर येणार आहे पुढच्या ब्लॉग.
नाही.
तोवर तुम्ही या सिनेमॅटिक सौंदर्याचा आनंद घ्या.
Sadanandacha Yelkot.
तोपर्यंत रामकृष्ण हरी.